नमस्कार, आज आपण झटपट असा तयार होणारा व्हेज पुलाव बनवणार आहोत. अगदी भाताचा कण अन कण मोकळा झालेला तुम्हाला दिसत आहे. खमंग नुसत्या वासानेच खावासा वाटणारा व्हेज पुलाव काहीच मिनिटांमध्ये बनवून तयार होतो. हा व्हेज पुलाव तुम्ही वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये बनवू शकता. तर चला जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. एका कढईमध्ये मी जवळपास दीड मोठ्या पळ्या भरून तूप घातलेलं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेल तूप घालू शकता किंवा तेल किंवा मग फक्त बटर तूप यामध्ये देखील बनवू शकता. आता हे तूप गरम झाल्यानंतर यामध्ये तेजपत्ता, चक्रीफूल, दालचिनी, लवंग, काळी मिरी, दोन हिरव्या वेलच्या आणि काळ्या वेलच्या कुटून घालायच्या आहेत. हा मसाला खमंग असा परतून घ्यायचा आहे. खूप छान असा सुगंध सुटलेला आहे. यामध्ये जवळपास मूठभर असे दोन भाग केलेले काजू घालून घेतलेले आहेत आणि त्याला देखील छान असं परतून घ्यायचे. आता हा पुलाव मी साजूक तुपामध्ये बनवत आहे, त्यामुळे खमंग असा सुगंध आत्ताच सुटलेला आहे. यामध्ये मी दोन ते तीन ज्या हिरव्या मिरच्या आहेत मधून चीर देऊन त्याचे दोन भाग केलेले आहेत आणि याला देखील आपल्याला तेलामध्ये घालून घ्यायचं आहे. सोबतच एक लहान आकाराचा उभा चिरलेला बारीक असा पातळसर कापलेला कांदा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. थोडासा कांद्याचा रंग बदलत आला आणि काजूचा सोनेरी रंग आला की यामध्ये आपण चमचा भरून अशी आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट घालून घ्यायची आहे. आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट नक्की घाला, खूप छान असा स्वाद येतो यामुळे. याला देखील छान असं परतून घ्यायचंय. कांद्याचा रंग थोडासा चेंज झालाय, यामध्ये भाज्या घालून घेऊया. वाटीभर ताजे असे मटर घालून घेतलेले आहेत, सोबतच वाटीभर गाजराचे तुकडे घालून घेतलेले आहेत. यामध्ये आता आपण फरसबीचे तुकडे घालून घेऊया. इथे मी पाऊण वाटी फरसबीचे तुकडे घातलेले आहेत आणि सोबतच निवडून घेतलेला आणि धुवून घेतलेला वाटीभर फ्लावर घालून घेऊया. यामध्ये तुम्ही आपल्या आवडीच्या कोणत्याही भाज्या घालू शकता किंवा मग तळून घेतलेले पनीरचे तुकडे देखील घालू शकता. आता हे व्यवस्थित आपल्याला एक मिनिट भरासाठी परतून घ्यायचंय. छान असं आता हे परतून तयार झालेलं आहे. आता याला थोडासा तिखटपणा यावा यासाठी इथे मी पाव चमचा भर काळी मिरी पूड घालून घेणार आहे. काळी मिरी पूड घातल्याने तिखटपणा येईल व आपला हा जो व्हेज पुलाव आहे त्याचा रंग बदलणार नाही, त्यामुळे इथे मी काळी मिरी पूड घालून घेतलेली आहे. यामध्ये आपण लाल तिखटाचा वापर करणार नाही आहोत आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. पुन्हा एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता इथे मी तांदूळ घेतलेला आहे आणि तो तांदूळ मिनी मोगरा आहे. तुम्ही त्याऐवजी फुल ग्रेन राईसचा तांदूळ देखील वापरू शकता. इथे मिनी मोगरा मी धुवून पाच ते दहा मिनिटांसाठी ठेवला होता, तर जवळपास अडीच वाटी भरून इथे मी तांदूळ घालून घेतलेला आहे. आणि आता हा तांदूळ आपल्याला व्यवस्थित पुन्हा एकदा या भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे.
तांदूळ भिजवून छान असा आपण पाच ते दहा मिनिटांसाठी जर साईडला ठेवला तर त्याला शिजण्यासाठी कमी वेळ लागतो. आणि आता हा मी मिनी मोगरा घेतलेला आहे, त्यामुळे याला मी धुवून जवळपास दहा मिनिटांसाठी ठेवलं होतं, त्यामुळे याला शिजायला जास्त काही वेळ लागणार नाही. आता व्यवस्थित हा तांदूळ मिक्स करून घेतलाय आणि एक ते दोन मिनिटांसाठी परतून देखील घेतलेला आहे. यामध्ये आता आपल्याला पाणी घालून घ्यायचंय. तांदूळ भिजलेला असल्यामुळे आणि तांदळाची साईज लहान असल्यामुळे इथे लहान वाटीने अडीच वाट्या इथे मी तांदूळ घेतला होता मिनी मोगरा आणि भिजवून ठेवला होता, त्यामुळे याला शिजायला वेळ कमी लागणार आहे. तर पाणी किती घालायचं, अडीच वाटीसाठी दुप्पट पाणी आपण इथे घालणार आहोत. तर जवळपास पाच वाट्या पाणी न घालता आपल्याला इथे सुरुवातीला साडेचार वाट्याच पाणी घालून घ्यायचंय आणि यामध्येच हा तांदूळ खूप छान असा हा जो पुलाव आहे शिजवून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी मी शिल्लक राहिलं ते घालून घेतलं. उकळी फुटल्यानंतर थोडंसं पाणी आटत आलं की आपल्याला त्यावरती झाकण ठेवून घ्यायचंय आणि काहीच मिनिटांमध्ये आता हा भात शिजून तयार होईल. तर बघा आता हा जो भात आहे शिजून बऱ्यापैकी तयार झालेला आहे. जवळपास सत्तर टक्के हा तांदूळ शिजून तयार झालेला आहे. थोडासा मी याला मिक्स करून घेते. थोडंसं पाणी शिल्लक आहे यामध्ये. आता आपल्याला यामध्ये पाणी घालायची आवश्यकता अजिबातच नाही. थोडासा हा जो तांदूळ आहे व्यवस्थित मिक्स करून घेऊया, खालीवर करून घेणार आहोत याला. आणि आता हे जे शिल्लक राहिलेलं पाणी आहे ते देखील आपण आटवून घेणार आहोत. आता व्यवस्थित हा जो पुलाव आहे मिक्स करून घेतल्यानंतर पुन्हा यावरती झाकण ठेवून साधारणपणे मिनिटभरासाठी मंद आचेवरती याची वाफ काढून घ्यायची आहे. अजिबातच गॅस इथे आपल्याला मध्यम आचेवरती ठेवायचा नाही, मंद आचेवरती हा तांदूळ खूप छान असा शिजून तयार होतो. आणि आता हा बघा व्हेज पुलाव तयार झालेला आहे. अजिबातच यामध्ये पाण्याचा अंश नाही, मस्तपैकी भाताचा दाणादाणा पूर्णपणे मोकळा झालेला आहे. तर आता याला आपण एका प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. गरमागरम व्हेज पुलाव खाण्यासाठी तयार आहे. यासोबत तुम्ही कोशिंबीर सोबतच पापड लोणचं सर्व करू शकता. तर कोणत्याही कार्यक्रमासाठी झटपट बनणारा हा व्हेज पुलाव परफेक्ट असा हा मेनू आहे. तर आजची रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुन्हा नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपी सहित. तोपर्यंत बाय बाय.